जय शिवराय मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मी देवीच्या मंडपात आहे, म्हणजे आता तयारी चालू झाली आपल्या मंडपाची. आता डेकोरेशन वगैरे करूया. इकडे साहिल आणि स्मित आहेत आणि वरती आपला जो स्टेज आहे म्हणजे ज्याच्यावर कार्यक्रम होतात तिकडे पण तिथे काम करायचं आहे. आणि इथे पाठी तुम्ही बांबू बघू शकता लायटिंगचे, तिथे पण आहे. आणि बघ इथे वर आंब्याचा थाळा बांधलेला आहे वरती, आता सुरुवात केली आता. आणि डेकोरेशनचं पण आपलं सामान आलेलं आहे, ते पण तुम्हाला मी दाखवतो. आणि आज एक ट्रक येणार आहे आणि आधी एक ट्रक येऊन गेला आहे. आता काम चालू झालं आहे, तर तिकडे जाऊया डायरेक्ट. तर आता आपला नवरात्रीचा बॅनर लागतोय मंडळाचा, का सार्वजनिक नवरात्र महोत्सव मंडळ, खालून दाखवतो आता. एक इथे मामा आहेत आपले माऊलीचे मुख्य पुजारी. इथे चंदू काका, साहिल, आयुष, त्यानंतरला गोऱ्या, भूषणदादा, भाऊजी. आता आजपासून म्हणजे काम चालू झालं. आणि इथे बाहेरच्या डेकोरेशन्स आहे. हा तुम्हाला बोललेलो एक ट्रक आला, आता दुसरा ट्रक येईल. आणि हा जो सेट आला आहे तो ठाण्यावरून आला आहे. हो आता हळूहळू एक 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 जण जमा होत आहेत. हे बघ, हा बघ इथं अविनाश आता आलाय, कॅमेऱ्यात दिसायचं त्याला म्हणून. आणि इथे ओमकार म्हणजे गोऱ्या, भाऊजी, भूषण दादा आणि बघा मामा. आणि इथे खाली झालर लावतायत. बघ आता बॅनर वर चढवतील तेव्हा दाखवतो तुम्हाला, मग तेव्हा समजेल. हे बघा आता तुम्हाला बोलेल दोन ट्रक येणार आहेत, ते सेटअप आलाय आपला. तर आता ते उतरवायचं काम चालू आहे. हे पूर्ण डेकोरेशनच आहे.
तर आता सर्व सेटअप ट्रकातनं उतरवलं आहे आणि किती जण आहेत ते पण बघू शकता. खूप मेहनत केली आज. आता खरी मेहनत उद्यापासून चालू होईल. तर हा होता डे 1 आणि हा व्लॉग पुढे डे 2चा पण एकच कंटिन्यू होईल. तर आता सेटअप पूर्ण आपण उतरवलं आहे टेम्पोतून. बघू शकता किती मोठा सेटअप आहे तो. आणि याची ती मी तुम्हाला जसं बोललो, उद्या आपली मीटिंग आहे मंडळाची, त्यामध्ये थीम आपल्याला समजणार आहे कोणते आहेत. आणि आता बॅनर आहेत आपल्या नवरात्र उत्सव मंडळाचे, ते आता लावायला आम्ही चाललो. आणि आता वाजले तर रात्रीचे 12:15. तर आता कुठे कुठे लावतोय ते पण तुम्हाला सांगतो. म्हणजे आपल्या जे जे आवारातच लावायचे. आणि बघा सर्वांसाठी आता आईस्क्रीम आले. तर आता आम्ही आहे ना बॅनर लावायला चाललो आहे. हा बघा इकडे साहिल आहे, त्या गोऱ्या. अरे थांब थांबा, आता मी तुम्हाला गोऱ्या दाखवतो किती गोरा आहे ते बघा तुम्ही. हा बघा अंधारात पण एवढा गोरा दिसतो, आम्ही दिसत नाही. आणि इथे एक समोर एक बॅनर लावायचा आहे. हा गोऱ्या सकाळी सांगणार आहे. तर एक बॅनर आपण इथे लागलाय आणि एक बॅनर घेऊन आपल्या हॉस्पिटलच्या इकडे चाललेत. आणि आम्ही आपला जो गेट आहे 2 नंबर गेट आपला जे जे हॉस्पिटलचा, तिथे लावायला चाललो आहे. तर डायरेक्ट 2 नंबर गेटच्या इथेच व्हिडिओ चालू करेल. तयारी चालूच झाली. जो बाहेरचा गेट वगैरे त्याची मार्किंग वगैरे आपण करून घेतोय. गेटची मार्किंग चालू आहे आणि या बाजूला इकडे लायटिंगचं चालू आहे.
आणि हा बघा, हा जो दादा आहे ना तो राकेश पांचाळ, ज्यांनी ह्या वर्षी ठाण्यामध्ये डेकोरेशन केलेलं किसननगरमध्ये. आम्ही यांना लाइटिंग चालू करतोय मंडळाची, तर आता तुम्हाला दाखवतो. चल एकर ओपन कर, चल डबा.
डायरेक्ट लावूया.
हे बघा.
न्यू माल.
आणि इकडे आपला सेट आपण जो काल उतरवलेला तो आता लाइटिंग करायची.
येस.
एकटा बिचारा एकटा काम करतोय बघा. आता आयुष पण चाललंय काहीतरी काम करायला. ते गोऱ्या भाऊजी, भूषण दादा, साहिल, हा जा ना आतमध्ये. आणि हा इकडे आपला सेट, हा आता उद्यापासून म्हणजे सोमवारी सकाळपासून चालू होईल सेटचं काम. तेव्हा पण बघू आता, जर उद्या माझा बहुतेक तरी क्लास आहे, मी क्लासला जाईल, बघूया आपण मग नंतर आल्यावरती शूट करेल. तर हे बघा आता आहे ना आपल्या मैदानाला लाइटिंग करायचं काम चालू केले. मग कसे दाखवले तेच होते, आता एक दोन जण वाढलेत. इथून आता चालू केले लाइटिंग ह्या कोपऱ्यापासून.
परत खाली येशील का? हे गोळे जा झाला लावून पट्टा.
नाही थांबता आता. तर आता अर्ध्यापेक्षा जास्त लाइटिंग झाली आपली.
मशीन पकडून जा, त्यांना पहिले तर डिस्टन्स बांधून दे पटकन.
तर आता मी आणि नितीन काका आम्ही दोघं चाललो आहे खायला आणायला. म्हणजे जे लोक नाईटला, म्हणजे आता आम्ही जेवढे काम करतो त्यांच्यासाठी काहीतरी खायला आणायला जातो. तर तिथे आम्ही तरी अंदाजे 8-10 जण आहे, त्यांच्यासाठी आता घेऊ खायचं. नितीन काकांनी ऑर्डर दिली आहे, स्पॉन्सर आहेत आजचे.
तर आता कुठे म्हणजे जास्त बाहेर नाही, गेटच्या बाहेरच जायचं आहे. तर घेतो आणि मग नंतर तुम्हाला सांगतो काय घेतलंय ते. तर आता आम्ही आलोय खायचं घेऊन. आता जे जे मध्ये आहे, चाललोय मैदानात, काम करतायत तिथे.
असं असं दाखव, काढू नको, असं दाखव.
चला चला, बस बस. तर आता वाजले ते रात्रीचे 2 आणि आजचं पूर्ण काम झालंय आणि लाइटिंग वगैरे पण बहुतेक करून झाली आहे. आता उद्या रात्री अर्धी बाकी आहे ती. हा डेकोरेशनचा व्हिडिओ म्हणजे डेकोरेशनचा नाही, तयारीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि जर आपल्या चॅनलकडून नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.